जे आहे आका विरुद्ध गीते या ज्या दोन टोळ्या आहेत परळीमधल्या जे एकमेकाला संपविण्याची भाषा वापरणारे आहेत या दोन टोळ्यामध्ये वाद झाल्याचं मला त्या ठिकाणी कळालंय आता प्रशासन सांगताना इतरांचे नाव सांगतायत परंतु इतरांचे नाव नाही हे जो वाद झालेला आहे तो हा मुख्य दोन टोळ्यामध्ये कारण या दोन टोळ्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे एक जण चप्पल घालत नव्हते आणि दुसरे जे आहे टोळीचे मालक त्यांनी दाढी ठेवलेली आहे यांना संपल्याशिवाय मला दाढी काढायची नाही आणि यांनी चप्पल घालायची नाही या दोन टोळ्यामधला हा वाद झालेला आहे ते काय मारामारी फार मोठी झालेली नाही थापडथुपडीची झाली नंतर काहीतरी कर्मचारी वगैरे गेले आणि पण धावाधावी मात्र सगळ्यांचीच एकामेकावरती झालती आणि थापडथोपड सुद्धा दोन्ही गटाची त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये एक महादेव गित्ते कोण आरोपी आहे बापू आंधळे आता मी काय त्याचं समर्थन करणार नाही बापू आंधळेचं बिचाराचं सुद्धा हत्या व्हायला नको होती अतिशय तरुण सरपंच होता तो आणि हा जो आहे महादेव गितते आरोपी मला वाटतं त्यांनी फे फेसबुक व्हॉट्सअप पोस्ट टाकल्या होत्या की मला कशा पद्धतीने गुंत गुंतविण्यात आलंय मी या गुन्ह्यामध्ये नाही आणि नंतर तो हजर झालाय का अटक झालाय बी मला माहीत नाही परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हानामारे आज झालेले बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकता ना बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की या आकारना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे आणि एक स्पेशल कोणता तरी फोन आहे ज्याच्यावरून आकांचा डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होत इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे याच्यावरती मला असं वाटतं एसपीनी सुद्धा वचक ठेवायला होता कारण हवा होता एस पी हे इथं ह्यालाच असतात हेडक्वार्टरला हेडक्वार्टरला असताना सुद्धा एसपींनी हे व्ही आय पी ट्रीटमेंट झाल्या मग त्या व्ही आय पी स्टेटमेंट म्हणजे ट्रीटमेंटला व्हिडिओ पाहायचे पेपरला आल्याच्यानंतर ह्याला सस्पेंड करा त्याला सस्पेंड करा याच्याऐवजी अगोदर एस काय त्याची व्हिजिट का नाही केली जेलमध्ये हाणामाऱ्यापर्यंत गेलं एखाद्या वेळेस आता बाहेर मर्डर करून थकले ते आज जाऊन मर्डर करणार नाहीत हे कशावरून आतमध्ये मर्डर का आणि एकूण सगळं मिळून स्टाफ किती आहे जेलचा पंचेचाळीस लोकांचा अधिकाऱ्याच काही जागा रिक्त आहेत मग एसपीनी त्या का कळवलं नाही एसपीनी कळवायला पाहिजे होत त्यामध्ये महादेव सहा मध्ये आठशे आठवडे क्रमांक नाही मी ते विच हे बघा आता बराकीत कोणत्या बराकीत कोणाला टाकायचा हा जेल प्रशासनाचा विषय सार्वजनिक जीवनामध्ये काम करीत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किंवा आणखी काही प्रश्नावर मी स्वतः जेलमध्ये गेलेलो आहे बराक कोणती टाकायची काय कोणती टाकायचं हे संपूर्णपणे जेल, जेल प्रशासनाच्या आता माझं म्हणणं असं आहे की जेल प्रशासनाने हे दोन गट जे आहेत एकमेकाच्या कायमस्वरूपी विरोधात आहेत हे एक जण म्हणतो मला चुकीने गुंतवण्यात आलंय दुसरा अक्षय आठवलेच्या किंवा सनी आठवले का अक्षय आठवले काय अक्षय आठवले यांच्या बाबतीत सुद्धा ह्यांनी काहीतरी केलंच असेल यापूर्वी मग हे गट दोन्ही एकत्र किंवा समोरासमोर न येऊन देणं टेलिफोन तिथं टेलिफोनची सुविधा आहे काहीतरी जेलमध्ये मी जेलरला जेल विचारलो तर टेलिफोनचा फोन लावताना हा वाद त्या ठिकाणी उत्पन्न झाला आणि नंतर जेलमध्ये मला वाटतं सकाळी कुठं आंघोळीला किंवा कशाला सोडलेले असतील जेवणाला सोडले असतील त्यावेळेस मग सगळेच लोक धावाधावी झाले जर पंधरा पंधरा वीस वीस आरोपींची तिथं मारामारी लागली असते आणि एखाद्याची हत्या झाली असते तर बीडच्या जेलरनी ते भरून दिलं असतं का आणि मग तुमच्याकडे काही रिक्त जागा आहेत ते म्हणाले माझ्याकडे रिक्त जागा भरण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अगोदर पाठपुरावा केला नाही का आणि हे जे आरोपी आहेत काही व्ही आय पी ट्रीटमेंटच्या बाबतीमध्ये त्यांच्या बाबतीत तक्रार होते टेलिफोन आतमध्ये पोहोच होतोय स्वतंत्र जेवण जेवणाची थाळी त्यांना पुरविली जाते अशा प्रकारच्या काही तक्रारी येत आहे मग यातले काही आरोपी तुम्ही यापूर्वीच जिल्हा म्हणजे जेलरनी आणि एस पीनी अमरावतीच्या जेलला का पाठवले हो नाही नागपूरच्या जेलला का पाठवले हो नाही नाहीतर नाशिकच्या जेलला पाठवायचे कोणाला संभाजीनगरला पाठवायचं हा आणि बरेचसे आरोपी लातूर जेलच का मागतात कोणत्या कोणत्या आरोपींचे नातेवाईक लातूर जेलला आणि बीड जेलला या ठिकाणी काम करतात हे जेल ला एस पी साहेबांना माहित नागरिक शंभर टक्के माझं म्हणणं आहे की हे जे अशा पद्धतीने हानामाऱ्या होण्यापेक्षा यातले जे ज्यांच्यावरती आता गीतेच्या बाजूच्या किंवा यांच्या तो महादेव गीते किंवा अक्षय आठवले यांना व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्याची चर्चा आतापर्यंत कधी झाली नाही व्ही आय पी ट्रीटमेंट कोणाला दिली जाते तर आकाला दिली जाते मग आका आणि त्यांचे जे समर्थक आहेत यांना सगळ्यांना अमरावती जेल किंवा नागपूर जेलला का पाठवलं जात नाही पाठवावं हो। आणि तसं मला वाटतं ह्याचे असे इनपुट मिळत असताना जेलमधली मधली डी एच काय करते जिल्ह्याची डीएसबीचा तर नंतरचा विषय परंतु जेल मधली डी बी काय करते किंवा आम्ही पाहिलेला आहे बाबा शोले मध्ये जेल मे काय कोणे कोणे मे आहे तर जेलच्या कोणे मध्ये हे काय करत होते आणि कालिया चित्रपटात वगैरे हानामाऱ्या बघितल्या होत्या आम्ही आता बीडच्या जेलमध्ये कालिया झाला का काय आम्हाला काय कळा संतोष देशमुखांचा फुले झाल्यानंतर आरोपी

मग आता हे पुढचे पुरावे संपवायला सुरुवात झाली का आता याच्यामध्ये आम्हाला संतोष देशमुखच्या खुनाच्या बाबतीमध्ये फार दिव्य आहे मी ते कबूल करतो की ही केस आम्हाला शेवटपर्यंत लढवायची आहे शेवटपर्यंत तडीस न्यायची आहे आणि ह्या सगळ्या लोकांना आनंद त्या आम्हाला त्या दिवशी वाटणार आहे की हे सगळे आरोपी फाशीला गेले पाहिजे फाशीला जायपर्यंत आम्ही काही स्वस्त बसणार नाही परंतु तीच महिला का हे पेपरला वाचलंय मी परंतु मी माहिती विचारतोय कळमच्या पोलिसांना माहिती विचारतोय आणि टीने अजून त्याच्या बाबतीमध्ये दुजारा दिलेला नाही त्याच्यामुळे मी त्याच्यावरती आज ऑथेंटिक बोलणार सांगलीच जेल असेल सांगलीच्या जेलमध्ये गांजा सापडला यापूर्वी अनेक जेलमध्ये मोबाईल फोन वापरले आपण पाहिलं आता सगळ्या वापरलेला नाही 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 काय ठराविक जेल जेलमध्येच हे होत मी का म्हणतोय अमरावती जेल आणि नागपूर जेल त्याच काही कारण असेल ना हे मराठवाड्यातले मी हर्सूल बद्दल काय बोलत नाही पण लातूर आणि बीड जेल या जेल प्रशासनाबद्दलच का बोलतोय या जेल प्रशासनामध्ये काही लोक एवढे निर्धारलेले आहेत की त्यांना कशाचीच काय भीती वाटत नाही आणि हे आजचं जे प्रकरण झालेलं आहे कदाचित मग जेलमधल्या प्रशासनाने एकामेकाला दुजा भाव दिला म्हणून झालाय का। कामक्यांनाच अगोदर नंबर लावू द्या फोन नंबर लावू द्या कारण जेलचे जेल, जेल प्रशासनामधून त्याच्या कुटुंबीयला किंवा इतरांना फोन लावण्याची कुटुंबियांना इतरांना नाही कुटुंबियांना मला वाटतं फोन लावण्याची सुविधा आहे वकील आणि कुटुंबीय मग त्या याच्यामध्ये सुद्धा आमचा नंबर अगोदर लावू द्या नंतर तुमचा नंबर लावू द्या अशा प्रकारची मला वाटतं तिथं तिरगी मिरगी झाला असावी आणि त्याच्यावरनं हा वाद झाला